खंडोबा प्रसन्न करारपत्र तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार. करारनामा लिहून देणार मुळे कारभारी कुलकर्णी पाटील पंचमंडळी व श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. करारनामा लिहून देणार देशमुख पाटील कुलकर्णी शेटगार पंचमंडळी व नगर परिषद नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. कारणे करारनामा लिहून देतो की सालाबादप्रमाणे रीतिरिवाजाप्रमाणे रूढी परंपराप्रमाणे श्री खंडोबा देव यांना चंपाषष्ठीच्या उत्सवाकरिता व पौष पौर्णिमे यात्रेकरिता मैलापूर नळदुर्ग येथे पाठवण्यात आला होता. तरी श्री खंडोबा देव पौष कृष्ण अष्टमी नंतर नवमीच्या पूजेला अणदूर मुक्कामी दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी घेऊन जात आहेत. पुढील वर्षी श्री खंडोबा देव चंपाष्टमी उत्सवासाठी व पौष पौर्णिमा यात्रेकरिता पाठवण्यात आम्ही परे परंपरेप्रमाणे बांधिलकी आहोत. सबब हा करारनामा दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी खालील मानकरी व पंचमंडळांनी लिहून दिलेला आहे.
बरं, एक मिनिट साहेब.